अरे आलात तुम्ही, चला सुरू करूयात. नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या किचनमध्ये. तर मंडळी, गरमी किती वाढले ना, मग किचनमध्ये जास्त वेळ न घालवता एखादी झटपट आणि सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी बनवली तर. म्हणूनच आज आपण बनवणार आहोत झटपट होणारी गरमागरम अशी दाल पालक खिचडी, आणि तेही कुकरवाली बरं का. करायला एकदम झटपट आणि चवीला एकदम जबरदस्त. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलंय का? सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड केला ना मंडळी, तुम्ही तो मिस नाही करणार. तर चला मंडळी, सुरू करूयात.
तर मंडळी काय करायचं, सगळ्या पहिल्यांदा आपण डाळी एकत्र करून घ्यायच्या. त्या डाळींचं प्रमाण आणि सर्व गोष्टींना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, नक्की चेक करा. तर तुरीची डाळ, मुगाची डाळ, मसूर डाळ, चणा डाळ घ्यायची आणि तुमचं आवडतं तांदूळ घ्यायचे. पहिलं स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचं आणि मग भिजत ठेवायचं पाणी घालून. तुमच्याकडे जितका वेळ असेल ना मंडळी तितका वेळ तुम्ही पाण्यामध्ये भिजत घालू शकता. आणि अगदीच वेळ नसेल ना तर बाकी सगळ्या गोष्टी होईपर्यंत फक्त भिजत ठेवायचं आणि कुकरची ना एखादी शिट्टी एक्स्ट्राची काढून घ्यायची. बघा डाळी आणि तांदूळ किती मस्त फुललेत. आता काय करायचं मंडळी, पितळच्या कुकरमध्ये ना तेल घालायचं आणि तूप देखील घालायचं. तुपामध्ये अजिबात कंजूसी नाही करायची मंडळी, तुपामुळे ना मस्त होते खिचडी एकदम. आता घालायची मोहरी, जिरं, आता सुकी हिरवी मिरची, ही नसेल दुसरी कोणतीही असेल तरीसुद्धा चालेल, कढीपत्ता, हिंग, बारीक कापलेलं लसूण, आलं आणि हिरवी मिरची. हे तेलात मस्त चरचरलं ना मंडळी, मग घालायचा कांदा. कांदा देखील छान मिक्स करून ना थोडा मौसूद पडला की याच्यामध्ये घालायचा बारीक कापलेला टमाटर आणि ह्याच्यामध्ये ना चवीपुरता आत्ताच मीठ घालायचं, म्हणजे टमाटर एकदम छान शिजतं. आता टमाटर गरगरीत झालं आणि छान तेल चुचुटलं की ह्याच्यामध्ये घालायची बारीक कापलेली पालक. तुम्ही प्युरे देखील घालू शकता, पण अशी घातली ना मुलांना समजत देखील नाही आणि ते आवडीने खातात. आता छान मिक्स करून घ्यायची आणि थोडी शिजली की मग याच्यामध्ये घालायची थोडीशी हळद, लाल तिखट, धणे पावडर घालायची. छान मिक्स करून पुन्हा एकदा हे मसाले चांगले चरचरले, थोडं तेल चुचुटलं, मग आता ॲड करायचे जे आपण भिजत ठेवलेले डाळी आणि तांदूळ होते ना ते घालायचं. जसं मगाशी सांगितलं, तुम्हाला जितका वेळ असेल तितक्या वेळ ठेवू शकता. आता घालायची कोथिंबीर, चवीपुरतं मीठ. आता मी डाळ ना अर्धा पाऊण तास तरी भिजत ठेवली होती, तर पाणी मी साधारणतः चार ते पाच कप घालतोय. जास्तीचं पाणी जरी झालं तरीही काही इश्यू होत नाही मंडळी. मस्त ढवळून घ्यायचं, थोडं तुपाची धार सोडायची, कुकरचं झाकण लावून ना मस्त दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. गॅरंटी देऊन सांगतो, कन्सिस्टन्सी देखील अप्रतिम असेल. आणि पाणी कमीच पडलं तर गरम पाणी घालायचं आणि छान ढवळून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता काय जबरदस्त दिसते आपली दाल पालक खिचडी. आणि बनवायला पण बघितलं ना, बिलकुल कुठलाही जास्त तामझाम नाही, काही नाही. आता मस्त गरमागरम ही दाल पालक खिचडी वाढायची आणि वरून ना मस्त दणकून तडका द्यायचा. त्याच्यासाठी काय करायचं, तूप, लसूण, आल्याचे काही तुकडं आणि सुकी मिरची आणि लाल मिरची पावडर घालायची.
आणि मस्त दणकून तडका द्यायचा. एकदम हॉटेलपेक्षा भारी वाटते बरं का. आणि तयार झाल्या झाल्या मस्त ताटात वाढायची लोणचं पापडसोबत आणि तूप घालायचं वरून.
आता वाट कशाची बघताय? गरमागरम कुकरवाली dal palak khichdi नक्की बनवा आणि त्यावरती भरपूर असं तूप घाला. पापड लोणच्या सोबत ना तुकडाच पाडा मंडळी. आणि ही खिचडी खाल ना ते नक्कीच म्हणाल Aara rara ra khatarnak. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढची रेसिपी कोणती पाहायची ती कॉमेंट करून नक्की सांगा. तर चला मंडळी, आपण भेटूयात पुढच्या रेसिपी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चमचमीत खा, झणझणीत राहा, आपले व्हिडिओज बघत राहा. पुढच्या भेटीपर्यंत राम राम.